नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. तर मी दोशाचं भिजू घातलं होतं काल. सगळा सोफा क्लीन झाला, मा कार्पेट क्लीन केलं, सगळं कामं करून घेतली आणि सकाळीचंच मी नऊ नऊ वाजता तांदूळ भिजत घातले होते डोशासाठी. तर चार ग्लास तांदूळ आणि एक ग्लास आणि थोडीशी डाळ, म्हणजे सव्वा ग्लास डाळ. तर अशा प्रकारे मी डोशासाठी भिजत घातलं होतं. तर ते थंडीच्यानं असं लवकर पीठ हे नाही होत, का म्हणते त्याला, आंबत नाही. तर म्हणून मग मी जेव्हा तांदूळ भिजवले आणि डाळ भिजवली तेव्हाच ते मी उन्हामध्ये नेऊन ठेवून दिलं, म्हणजे लवकर भिजण्यासाठी. तर वरती टेरेसवर नेऊन ठेवून दिलं उन्हामध्ये आणि चार वाजता मग मी ते मिक्सरला लावून घेतलं तांदूळ आणि डाळ. आणि त्यानंतर मग चार वाजेपासून तर आठ वाजेपर्यंत पुन्हा मग ते छान एका फडक्याने गुंडून ठेवून दिलं पीठ आंबण्यासाठी. तर थंडी असल्यामुळे काही ते असं जास्त आंबत नाही, पण छान होतात दो डोसे छान होतात. तर अशा प्रकारे मी पीठ तयार करून घेतलं आणि आता आलूची भाजी तयार करायची होती. तर दहा अकरा जणांसाठी मला डोसे बनवायचे होते. तर एक किलो आलूची भाजी, तशी तर सव्वा किलो आलूची भाजी लागते आम्हाला, बिलकुल काही उरत नाही, कारण एक किलोतली तर बिलकुलच थोडीसुद्धा उरत नाही. परंतु एकच किलो आलू आणले होते म्हणून एक किलोची भाजी बनवायची होती. तर त्यासाठी मी पहिले आलू उकळून घेतले आणि उकडल्यानंतर मग आलू शिजल्यानंतर त्याचे ते थंड पाण्यामध्ये टाकून पुन्हा त्याचे छिलटे काढून घेतले. त्यानंतर मग आता भाजी फोडणी घालणार. तर भाजीमध्ये मी तिखट नाही टाकणार आहे, त्यासाठी मी मिरची मिरचीचा हिरव्या मिरचीचा वापर करणार आहे. तर दहा ते अकरा हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या पण तेजवाल्या घ्यायच्या, तिखटवाल्या. तिखट वाट तिखट घेतल्या तर दहा अकरामध्ये होऊन जाते, नाहीतर मग पुन्हा जास्त मिरची टाकावं लागते. तर म्हणून दहा अकरा मिरची, लसण, जिरं, अद्रक याची छान पेस्ट बनवून घेतली आणि त्यानंतर मग कढईमध्ये तेल गरम करून मोर जिरा मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता टाकला आणि त्यानंतर मग कांदे टाकले. कांदे छान नरम होईपर्यंत फिरवून घ्यायचे, शिजू द्यायचे कांद्याला आणि त्यानंतर मग त्यामध्ये जी पेस्ट तयार केली ती टाकायची. ती टाकल्यानंतर मिरचीची पेस्ट पण छान शिजू द्यायची आणि त्यानंतर मग त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर आणि जो मी घरी मसाला बनवला आहे तोच टाकला. तुमच्याकडे असेल तर तो टाका, नाहीतर मग विकतचा पण मसाला चालेल कोणत्याही कंपनीचा. तर तो मसाला पण छान फिरवून घ्यायचा तेलामध्ये, छान शिजू द्यायचा आणि नंतर त्यामध्ये मग आता तर तिखट टाकायचं नव्हतं म्हणून मग मी हळद आणि मीठ टाकून घेतली. त्यानंतर मग ते पण छान शिजू दिलं. त्यानंतर मग त्यामध्ये सांबार टाकला. सांबार टाकून छान फिरवून घ्यायचं. मग त्यामध्ये आलू टाकायचे. आलूच्या बा बारीक फोडी करून ठेवल्या होत्या तर त्या टाकून घेतल्या. त्या पण छान फिरवून घ्यायच्या. आता यामध्ये मी टमाटर नाही टाकले, कारण टमाटरऐवजी मी दही टाकणार आहे, कारण टमाटरपेक्षा दह्याने छान दह्याने चव खूप छान येते. त्यामुळे मी त्यामध्ये दही टाकणार आहे, दोन चम्मच दही टाकणार आहे. तर तुम्ही पण अशी भाजी बनवून पहा, खूप छान टेस्टी होते भाजी. टमाटरऐवजी दही टाकायचं. तर भाजी पहिले छान फिरवून घेतली, नंतर त्यामध्ये मग दोन चम्मच दही टाकलं. दही टाक टाकल्यानंतर पण छान भाजी फिरवून घ्यायची. मग त्यामध्ये वरून थोडा सांबार टाकून घ्यायचा. अशा प्रकारे आलूची भाजी तयार करून घेतली. आता फक्त मला चटणी बनवायची होती. तर चटणीसाठी मी शेंगदाणे पहिलेच भाजून घेतले होते, भाजून थं थंड करायला ठेवले होते. तर थंड झाल्यानंतर त्याचे सालं काढून घेतले. मग ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पहिले शेंगदाणे टाकले, नंतर त्यामध्ये पुन्हा आपल्याला पाहिजे चटणी जेवढी तिखट पाहिजे तेवढी मिरची टाकायची चटणीमध्ये पण. तर माझी भाजी तिखट होती म्हणजे मी तेच बनवली, त्यामुळे मग चटणीही मीडियम बनवणार आहे, कारण सर्वच जण काही तिखट खाऊ शकत नाही त्यामुळे. तर म्हणून मग मिरची म आपल्या सॉरी चटणीमध्ये फक्त तीन मिरची टाकली, गोडनिंबाचा पाला, सांबार, दही, लसणच्या दोन तीन पाकळ्या, साखर, मीठ हे सगळं टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये ते मिक्सरला लावून घेतलं. छान त्याची पेस्ट बनवली आणि त्यानंतर मग कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि तेल गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये जिऱ्याची फोडणी, जिरा मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता आणि फक्त एकच मिरची टाकली मग चटणीमध्ये फक्त. आणि मिरची शिजल्यानंतर मग त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलं चटणीच्या ह्याच्यामध्ये. पहिले थोडं पाणी टाकायचं आणि त्यानंतर मग आपण जे पेस्ट बनवली आहे, दही, शेंगदाणा, मिरची हे सगळं साहित्य टाकून जी आपण पेस्ट बनवली ते मग त्यामध्ये कढईमध्ये टाकून घ्यायची आणि अशा प्रकारे चटणी पण तयार करून घेतली. आणि आता फक्त मला डोसे बनवायचे राहिले होते, कारण सगळेजण आल्याशिवाय, एकत्र बसल्याशिवाय काही डोसे बनवता येत नाही, कारण डोसे लवकर लवकर बनतात त्यामुळे. तर म्हणून मग मी आता यांची वाट पाहून राहिली होती, तर हे यायचेच होते. फक्त वैष्णवी होती घरी, तर म्हणून पहिले तिला करून दिले आणि नंतर मग हे आले तर मग यांना सगळ्यांना बनवून देणार आता मी.
आता डोशाचं पीठ पण छान फुललं होतं. तर आता मी डोसे बनवून घेणार आहे. तवा गरम करायसाठी ठेवला, त्यावर कॉटन कॉटन घेऊन छान तव्याला तेल लावून घेतलं थोडंसं किंचित आणि मग त्यावर पाण्याचे शिंतोडे मारायचे दोन तीनदा, म्हणजे तव्याचं तापमान हे हे कर म्हणजे कमी करायचं. तवा गरम झाल्यानंतर त्याला पुन्हा कमी करायचं तापमान, कारण जर गरम तव्यावर जर आपण डोसे टाकले तर ते वाटीलाच चिकटतात किंवा चम्मचला चिकटतात आणि असे चिपकून येतात. त्यामुळे तवा गरम झाल्यानंतर तेल लावायचं आणि नंतर मग पाणी पाणी शिंपडायचं आणि त्यानंतर मग त्यावर डोशाचं पीठ टाकायचं आणि छान वाटीने फिरवून घ्यायचं. वाटीने किंवा ज्याचं बूड असं समतोल असला पाहिजे, सर्व सगळीकडून सारखं, अशी वाटी किंवा चम्मच घ्यायचा आणि त्याने डोसे फिरवून घ्यायचे. तर आणि डोसा फिरवल्या टाकल्यानंतर मग त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि आपोआप अलगद ते कडा सुटायला सुरुवात होतात डोश्याच्या मग, आणि छान होतात डोसे. तर माझा तवा हा लोखंडाचा आहे, बनवून घेतला आहे मी हा तवा. तर अशा प्रकारे छान डोसे बनवून घेतले, देवाला नैवेद्य ठेवला आणि त्यानंतर मग वैष्णवीला दिलं पहिले, कारण आई आरतीला गेल्या होत्या मंदिरामध्ये, सासूबाई यायच्याच होत्या. तर मग वैष्णवीला दिलं पहिले आणि मग सासूबाईला नंतर त्यांना दिला. आणि त्यानंतर मग हे लोकं साडेआठ नऊ वाजता आले, तर मग त्यांना पण सगळ्यांना बनवून दिलं. तर अशा प्रकारे आज आमची डोशाची छोटीशी पार्टी झाली आहे, कारण सगळ्या आमच्या घरी डोसे सगळ्यांना आवडतात, इडली नाही आवडत तेवढी. पण मग आता याचं पीठ उरलं खाऊन सगळ्यांना, तर मग मी उद्या यांना इडली पण बनवून देणार. तर अशा प्रकारे डोसे, आलूची भाजी, दह्याची चटणी बनवून घेतली आणि सगळ्यांना खायला दिली, कारण मला बनवून खा खाऊ घालायला खूप आवडते.
चला तर मग या डोसे खायला. सगळ्यांचे झाले आहे खाऊन. जण छान झाले होते म्हणे डोसे, पण छान झाले कुरकुरीत. जेव्हा मी काढले तव्यावरनं छान झाले होते डोसे. तर अशा प्रकारे मी डोसे बनवले आणि छान डोश्याची पार्टी झाली आज आमची. तर या डोसे खायला. आणि मी इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.